डहाणू तालुक्यातील जामशेत, गोरवाडी, कांबडीपाडा येथील नागरिकांना मागील 3 महिन्यांपासून वीज कनेक्शन खंडित केल्याने अंधारात राहावे लागत होते. या समस्येची तक्रार डहाणू विधानसभा मतदारसंघाचे आमदार विनोद निकोले यांच्याकडे 2 मे रोजी करण्यात आली होती. या तक्रारीची गंभीर दखल घेत आमदार निकोले यांनी 5 मेला महावितरणचे अधिकारी गणेश दंडगहाण यांना प्रत्यक्षात गावात घेऊन जाऊन ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. गावकऱ्यांच्या समस्येच्या पार्श्वभूमीवर आमदारांच्या सूचनेनुसार महावितरणने तत्काळ उपाययोजना सुरू केल्या असून गावात नवीन 40 वीज मीटर बसवण्याचे काम तातडीने सुरू करण्यात आले आहे. तसेच 2 नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्यात येणार असून जीर्ण झालेले वीज खांबही तत्काळ बदलले जाणार आहेत. महावितरणाच्या पथकाने संपूर्ण परिसरात सर्वे करून वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी आवश्यक ती पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. येत्या 7 दिवसात काम पूर्ण केले जाईल असे आश्वासन महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी दिले आहे. यावेळी आमदार विनोद निकोले, डहाणू तालुका सेक्रेटरी रडका कलांगडा, महाराष्ट्र राज्य किसान सभेचे कार्य अध्यक्ष व ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत घोरखना, जनवादी महिला संघटनेच्या सेक्रेटरी लहानी दोडा, सरपंच विकास दोडा, महावितरणाचे अधिकारी तसेच गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांच्या दीर्घकालीन समस्येवर तात्काळ उपाययोजना झाल्याने ग्रामस्थात समाधान आणि आमदार निकोले यांच्या कार्यपद्धतीवर विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. कार्यपद्धतीवर विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. News police reporter Ashraf Khan, Dahanu.